मनपाच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचं आंदोलन मनपाच्या गेट समोर होळी करत केले आंदोलन धुळे महानगरपालिकेने सेवा निवृत्त कर्मचारी तसेच सध्या कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पेन्शन वेळेवर करावी तसेच सातवं वेतन आयोगाचा फरक अद्याप पर्यंत दिला गेलेला नाही म्हणून आज धुळे महानगरपालिकेचे निवृत्त कर्मचारी यांनी एकत्र येत या धुळे महानगरपालिकेच्या गेटवर महानगरपालिकेच्या विरोधात होळी पेटवत निषेध कर्मचारी आणि निवृत्त झालेले कर्मचारी यांच्या वेतन व पेन्शन या वेळेवर होत नसल्यामुळे तसेच निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या थकलेला रकमा अद्याप पर्यंत मिळालेल्या नाही म्हणून संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी धुळे महानगरपालिकेच्या गेटवर होळीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेचा निषेध म्हणून होळी आंदोलन यावेळी करण्यात आले आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या वेळेवर पगार टेन्शन होत नाही आणि आमच्या थकलेल्या रकम आहेत त्या रकमा मिळत नाही म्हणून त्याच्याकरता आम्ही जाहीर निषेध आंदोलन केलं आणि आमच्या ह्या धुळे नगरपालिकेच्या आमच्या प्रकारे जे होते त्या वसुली जे होते त्या वसुलीचा विरोध करणारे काही लोक आहेत धुळे शहरात त्या लोकांचा आम्ही निषेध करतो की वसुलीचा तुम्ही रोखू नका बाकी तुम्हाला काय करायचं तुम्ही राजकारण असताना आम्हाला निषेध पण आमची वसुली रोखा ना त्याच्यावर आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे कर्मचाऱ्यांच्या मुलाबाळांचा सगळ्यांचा प्रश्न आहे बाकी काय असेल तर तुमचं राजकारण तुमचं होतं तर आम्हाला आमच्या ज्या राहिलेल्या आज दहा वर्षापासूनच्या त्या ग्रॅज्युएटीला रकमा हा राज्याच्या पैसे आणि सातव्या फरक अजून पगार वेळ झाले पाहिजे पाच तारखेला आणि महाराष्ट्र शासनाने आज शेक आमच्या ग्रँक तीस तारखेला दिला पाहिजे म्हणजे ते पाच तारखेपर्यंत सगळ्यांना पाहायला मिळतील एवढ्या करता आमचे आंदोलन आहे म्हणून हा निषेध होळी म्हणून आम्ही बारा वर्षाची पद्धती चोवीस वर्षाची पदवी या सगळ्या राहिलेल्या मागण्याकरता आमचे आंदोलन आहे एवढं जय हिंद जय महाराज हे धुळे महानगरपालिका कर्मचारी सर्व सांगतात सर्व एम डी न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे